बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शिये बावडा रोडवर प्रशासनाच्या ढोंगळ कारभारामुळे रस्त्यावरच विजेचे खांब आल्याने टोपचा उत्कर्ष पाटील याला जीव गमवावा लागला होता. यानंतर टोप गावात सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वीज वितरण कंपनीवर मोठा रोष निर्माण झाला होता. गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी यावर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी यावर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. तसेच मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू असं सांगत आंदोलनाचा इशाराही दिला. ह्यानंतर काही तासातच वीज वितरण ॲक्शन मोडवर आली. आज शिये बावडा मार्गावरील रस्त्याच्या मधोमध असणारे विजेचे खांब काढून घेण्यासाठी वीज वितरण कंपनीने हालचाली सुरू केल्या आहेत.